नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. तुम्ही आम्ही परभणीकरांच्या वतीने शनिवार बाजारपासून शहरात तिरंगा रॅली काढण्यात आली. भारतीय सैन्य दलाच्या गौरवपूर्ण कामगिरीच्या सन्मानार्थ तिरंगा रॅली. रथावरील भारत मातेच्या सजीव देखाव्याने सर्वांचे लक्ष वेधले होते. या तिरंगा रॅलीमध्ये परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, नूतन भाजपाचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव भरोसे यांच्यासह सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या रॅलीमध्ये महिलांच्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद होता. परभणी न्यूजच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
गर्व आहे. त्यांच्याप्रती आभार व्यक्त करण्याचं भारतातल्या नागरिकांनी ठरवलेलं आहे. म्हणून परभणी शहरातील नागरिकांनी आवाहन केलं होतं की आज भारतीय सेनेच्या सैनिकांना की आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही आमच्यासाठी लढताय, आम्ही तुमच्यासाठी एकत्र येऊ शकतो हे दाखवण्यासाठी आज परभणीकरांनी आवाहन केलं आणि त्या आवाहनाला प्रतिसाद देत माझ्यासह सर्वजण मोठ्या संख्येने, आपण फक्त हजारोच्या संख्येने परभणी शहरातील नागरिक या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झाले होते. हे भारतातील परभणीतील देशप्रेमी जनतेचं प्रदर्शन आहे. प्रत्येकाला अभिमान आहे, प्रत्येकाला धन्यवाद द्यायचा आहे भारतीय सेनेला, भारतीय सैनिकांना की तुम्ही जे काम करताय ते आम्हाला अभिमानास्पद आहे आणि आमच्यासाठी तुम्ही लढताय, आम्ही तुमच्या सोबत आहे हे दाखवण्याचं एक प्रतीक आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.